मिटवतात जाती जातीमधले दंभ आणि ज्यांना मानतो आपण लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ, असे सन्माननीय पत्रकार साहेब या ठिकाणी आपल्या चारोळी त्यांनाही या ठिकाणी सुचलेला आहे. पहा, म्हणजे हा काव्य संमेलनाचा हेतू खऱ्या अर्थाने साकार झाला की यामधून एक नवीन नवोदय कवी या ठिकाणी जन्माला आला. सरांना धन्यवाद देऊ आणि सादरीकरणाला परवानगी.
पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पावसावरच्या कविता व्हायला पाहिजे. तशी 1995 साली श्रीगोंदा तालुक्यात माझा एक मित्र होता. अकोले तालुक्याच्या डोंगर दऱ्यातून आला आणि श्रीगोंद्यात घडलेला एक प्रसंग त्यांनी मला सांगितला. त्यावेळेस 95 सालीच मला सुचलेली ही कविता. माझ्या कवितेचं नाव आहे वाट. दारिद्र्याची दरी ओलांडताना, दारिद्र्याची दरी ओलांडताना जीव शिनला, थकला, भागला. दारिद्र्याची दरी ओलांडताना जीव शिनला, थकला, भागला आणि कडे कपाऱ्यामधून वाहणारा एकमेव झरा तोही आला. कडे कपारीतून वाहणारा एकमेव झरा तोही आला. या पावसात, या पावसात तू येशील म्हणून पाहिली वाट, पण तुझ्या पदरालाही लागला व्यवस्थेचा बाट, व्यवस्थेचा बाट. जय भीम, जय शिवराय.
वा.
चलो रे साथी मिलजुल के, दिया है तुमने नारा, देश है सबका प्यारा, मट्टी का मोल तेरा, जाग जाना जिंदगी कफन बांध के, जाग जाना जिंदगी कफन बांध के. आज या ठिकाणी जो कार्यक्रम घडून आलेला आहे त्याचं सर्व श्रेय अल्पेश सोनवणे आणि संयोग भोजने यांनी हा जो कार्यक्रम घडून आणलेला आहे हा ना भूतो ना भविष्य आहे असं मला जाणवतं. बोलायचं जर झालं भरपूर काही बोलण्यासारखं आहे. काल माझं प्रवचन होतं, एक तास बोललेलं आहे, आजही माझा आवाज बसलेला आहे. महत्वाची गोष्ट हीच आहे की यापुढील जे कार्यक्रम होतील, जे तुम्ही सहकार्य करता, जे संपर्कात आहे, माझ्याकडे जवळजवळ माहिती सांगायची म्हटलं तर माझं नाव आहे खंडू, खंडून खंडून खंडणार किती, आकाश पाताळ होईल मती.
ज्या ज्या ठिकाणी तुम्ही जाल त्या त्या ठिकाणी नम्र राहा. प्रत्येक कवी हा सूर्य आहे, प्रत्येक कवी हा पृथ्वी आहे. तसा हा पृथ्वीला भूकंप आणणारे तुम्ही आज ते बसलेला आहात. इथे जो जो कार्यक्रम होईल त्या ठिकाणी आम्ही अल्पेश सोनवणेंना थोडा धन्यवाद देतो, कारण छोटासा कार्यक्रम परंतु हा जगभर पसरला जातो. याची बातमी पाच माणसं जरी असली, गौतम बुद्धाने पाचच माणसामध्ये संपूर्ण जगामध्ये प्रसार केला की नाही, तसं ह्या पद्धतीनं कवी संमेलन ज्ञानेश्वर येत आहेत, तुकाराम येत आहेत, हे जिवंत आहेत, तेही जिवंत आहेत, त्यांना अमर करणार तुम्ही आहात. अशा पद्धतीने हे कवी संमेलन सादर झालं. असं एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय भीम.
धन्यवाद साहेब. साहेबांनी मतितार्थ मी सांगतो का साहेबांनी काय म्हटलंय, इथं जमलेले सगळे कवी हेच आहे कृष्ण आणि राम. येथे जमलेले सर्व कवी हेच आहे कृष्ण आणि राम. आणि ही काव्य मैफिल म्हणजेच आहे मथुरा काशी आणि चारीधाम, मथुरा काशी आणि चारीधाम. धन्यवाद साहेब.